विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या ढोल ताशाचा दणदणाट. अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी विटेकरांची झुंबड. अमोलदादा सुहास भैयांचा ढोल ताशांच्या निनादाचा जबरदस्त दणका. फटाक्यांची आतषबाजी;उपस्थितांच्या डोळ्यांची पारणे फिटली. विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाचे उत्कृष्ट नियोजन. अयोध्येमध्ये राम जन्मभूमीवर बांधण्यात आलेल्या भव्य अशा राम मंदिरामध्ये आज सोमवारी प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यास दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत करण्यात आली. हा भावनिक क्षण साकार होतानाचे अयोध्येतील थेट प्रक्षेपण पाहण्यासाठी विटेकरांची अक्षरशः झुंबड उडाली होती. ही ऐतिहासिक घटना थेट प्रक्षेपणाने पाहणाऱ्या उपस्थितांच्या डोळ्यांची पारणे फिटली. शहरातील विटा मर्चंट्स बँकेच्या समोरील पटांगणावर विट्याचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या वतीने भव्य शामियाना उभारण्यात आला होता. नागरिकांच्या सोयीसाठी खुर्ची टाकून खास सोय केली होती. अत्याधुनिक स्क्रीनवर अयोध्या नगरीतील श्रीराम प्रतिष्ठा सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात येत होते. सुरुवातीला श्रीराम, सीता, लक्ष्मण यांच्या मूर्तीचे पूजन कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर दुपारी बारा वाजून वीस मिनिटांनी अयोध्येतील श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे थेट प्रक्षेपण दाखवण्यात आले. यावेळी कार्यसम्राट आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यासह ज्येष्ठ देवदत्त तथा बंडोपंत राजोपाध्ये, विनोद गुळवणी, भाजपचे अनिल अप्पा बाबर, माजी नगरसेवक अमोल बाबर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहास बाबर, माजी नगरसेवक कृष्णात गायकवाड, हेमंत बाबर, शिवाजी हरगुडे, संजय भिंगारदेवे, रामभाऊ भिंगारदेवे, शिवसेनेचे विटा शहर प्रमुख राजू दाजी जाधव, युवा नेते मिलिंद नंदकुमार कदम, सामाजिक कार्यकर्ते राहुल शितोळे, युवा नेते समीर कदम, ॲडव्होकेट महेश शानबाग, तुषार मेहता, कुमार चोथे यांच्यासह शिवसेना भाजप मित्र पक्षातील कार्यकर्त्यांसह शहरातील श्रीराम भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच येथील पेठेतील विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा स्क्रीनवर दाखवण्यात येऊन प्रसाद लिपारे यांच्या सहकार्याने लाडूचे वाटप करण्यात आले. ब्राह्मण गल्लीतील गणपती मंदिरामध्ये सुद्धा रामभक्तांनी गर्दी केली होती. यावेळी कार सेवकांचा सत्कार विश्वस्तांच्या हस्ते करण्यात आला.
नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे. कुछ समझ न पाए, कहाँ फूल बिछाए, राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए, कैसे खुशी ये छुपाए, राम आएंगे.